नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. 15 ऑगस्ट स्पेशल झटपट तयार होणारी जिलेबी कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. जिलेबी अगदी कुरकुरीत होते आणि पाक आहे तो आतपर्यंत छान मुरला जातो. तर त्यासाठी मी काही खास टिप्स सुद्धा शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. साहित्यांचं परफेक्ट प्रमाण असल्यामुळे ही जिलेबी तुम्ही पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी घरच्या घरी झटपट बनवू शकता. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि हो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला सर्वात आधी जिलेबीसाठी लागणारा पाक बनवून घेऊया. तर त्यासाठी एक मी भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आता 1.5 कप आपण साखर घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही वाटीने 1.5 वाटी साखर इथे घेऊ शकता. तर ही साखर हातानेच थोडी अशी पसरून घेतलेली आहे आणि आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथे मी हे 0.75 कप पाणी घेतलेलं आहे आणि जर तुम्हाला असं समजत नसेल 0.75 कप किंवा 0.75 वाटी घ्यायचं आहे तर साखर बुडेल इतपत आपल्याला हे पाणी इथं वापरायचं आहे. तर बघा सगळं पाणी मी इथं घातलेलं आहे आणि आता तुम्ही बघा हे साखर ना ह्या पाण्यामध्ये संपूर्ण बुडलेली आहे. तर इतकं आपल्याला पाणी वापरायचं आहे. आता यामध्ये मी पिवळ्या कलरचा फूड कलर घातलेला आहे, पाव चमचा होईल इतका. 2 वेलची अशा ह्या फोडून घेतलेल्या आहेत आणि ह्या अख्ख्या वेलची यामध्ये आपण घालून घेतलेल्या आहेत. चिमूटभर केसरच्या काड्या घातलेल्या आहेत, त्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत, नसेल घालायचं नाही घातला तरी चालेल. आता गॅस चालू केलेला आहे आणि आता आपल्याला ही साखर आहे ना ही सतत अशी ढवळून पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. बघा तर अगदी मोठ्या गॅसवरती ही साखर संपूर्ण विरघळून घेतली. आता गॅस मी मीडियम केलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा लिंबाचा रस घालून घेतलेला आहे आणि आता बघा ह्याला चांगली ना अशी उकळी यायला लागलेली आहे. आपल्याला ना अगदी एक तारी म्हणतो ना त्या पद्धतीनेच पाक करायचा आहे. ह्यापेक्षा अजिबात आपल्याला पाक आहे तो पुढे जाऊ द्यायचा नाही किंवा अगदीच कच्चा सुद्धा काढायचा नाही. पळीवरती थोडासा पाक मी बाजूला घेतला होता, पूर्णपणे गार करून घेतला आणि बघा आता ह्याला अशी छान बारीक तार यायला लागलेली आहे आणि चिकटपणा आलेला आहे. याचा अर्थ आपला पाक आहे तो तयार झालेला आहे. गॅस बंद केला. आता ह्यावरती एक ताट झाकून ठेवायचं, म्हणजे अजिबात पाक आहे तो गार होत नाही. आता आपण जिलेबीसाठी लागणारे जे पीठ आहे ते तयार करून घेऊया. तर इथं हा 1 कप मी असा एकदम गच्च भरून मैदा घेतलेला आहे. मैदा स्वच्छ असा चाळून घेतलेला आहे. तर आज आपण मैद्यापासून अगदी इन्स्टंट आणि झटपट तयार होणारी ही जिलेबी करणार आहोत. तर 1 कप मैदा घेतलेला आहे, त्यासाठी इथे मी 1 सपाट चमचा भरून हे घट्टसर असं तूप घेतलेलं आहे. तर हे सगळं तूप ना ह्या पिठाला व्यवस्थित असं आपण चोळून घेणार आहोत. प्रत्येक ह्या पिठाचा कण ह्या तुपामध्ये आपण चोळून घेणार आहोत, म्हणजे ना जे पीठ आहे ते व्यवस्थित असं होतं आणि जिलेबी अगदी छान तयार होते.
तर हे सगळ्यात खूप महत्त्वाचं आहे. तर हे सगळं तूप ह्या पिठाला ना मी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता बघा 1 कप इथं मी पाणी घेतलेलं आहे आणि आता अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला ना हे पीठ आहे हे अगदी सैलसर पातळसर असं आपल्याला हे पीठ आहे ते करून घ्यायचं आहे. फक्त सुरुवातीला थोडं थोडं पाणी घाला, म्हणजे अजिबात ह्या मैद्याच्या गुठळ्या तयार होत नाहीत. जर का गुठळ्या तयार झाल्या तर त्या मोडण्यासाठी खूप वेळ जातो. तर अगदी ह्या पद्धतीनं आधी सुरुवातीला मी हे पीठ तयार करून घेतलं आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये इनोचं हे संपूर्ण पॅकेट वापरणार आहोत. तर इथे मी लेमन फ्लेवरमध्ये हे पॅकेट घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही फ्लेवरचं इथं इनोचं ना संपूर्ण पॅकेट वापरू शकता किंवा इथे तुम्ही अर्धी वाटी फ्रेश दही आणि पाव चमचा आपला खायचा सोडा असतो ना तो वापरला तरीही चालेल. तर आता ह्या इनोवरती थोडंसं पाणी घालून घेतलं आणि बघा आता पूर्ण आपण ना हे व्यवस्थित पीठ आहे ते तयार करून घेणार आहोत आणि अजून आपल्याला ह्यामध्ये पाणी लागणार आहे. तर अगदी लागेल असंच पाणी घालायचं आहे, एकदम सगळं पाणी आपण इथं वापरायचं नाही. मी शेवटी तुम्हाला सांगेन की मला इथं किती पाणी लागलेलं आहे. तर आणि एकाच दिशेनं ना आता आपण हे पीठ आहे ते फेटून घ्यायचं आहे. जितकं आपण हे पीठ व्यवस्थित फेटू तितकी ना जिलेबी छान होते. तर त्यामुळे हे पीठ एकाच दिशेने फेटणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. तर इथे बघा ह्यातील ना पाव कप पाणी तो शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे आपण 1 कप पाणी घेतलं होतं त्यातील पाव कप पाणी आहे ते शिल्लक राहिलेलं आहे. आणि इथं तुम्ही पीठ बघू शकताय, अगदी ना हे पीठ आहे असं रिबीनसारखं व्यवस्थित पडलं पाहिजे अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. किंवा तुम्ही ना हे पीठ जे आहे ते मिक्सरला सुद्धा लावून घेऊ शकता, म्हणजे ते अगदी परफेक्ट तयार होईल. किंवा समजा जर चुकून आपल्याकडून जर हे पीठ खूप जास्तीचं पातळ झालं तर एक 2-3 चमचे मैदा तुम्ही यामध्ये वापरू शकता. चला इथं आपलं हे पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. इथे नाही मी पायपिंग बॅग वापरलेली आहे. ह्या ठिकाणी तुम्ही दुधाची पिशवी असते ती वापरू शकता किंवा किराणा सामान घालून ज्या छोट्या पिशव्या आणलेल्या असतात ना कॅरी बॅग, तर त्या तुम्ही वापरू शकता. तर आता ही जी पिशवी आहे ही आपण ह्या मोठ्या अशा उभ्या ग्लासमध्ये ह्या पद्धतीनं घालून घ्यायची आहे. आणि बघा ही वरची जी साईड आहे ती पूर्णपणे ग्लासला ना अशी पॅक करून घ्यायची आहे. म्हणजे अगदी सहजपणे आपल्याला ना ह्यामध्ये जिलेबीचं जे मिश्रण तयार केलेलं आहे ते घालता येतं. तर इथं आपलं हे मिश्रण तयार आहे. आपण ह्या पाईपमध्ये हे मिश्रण आहे ते घालून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकताय कन्सिस्टन्सी पिठाची. तर अशा पद्धतीनंच ना पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. अगदी परफेक्ट अशी इथं आपलं हे जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. तर ह्यातील ना संपूर्ण ग्लास भरून हे मी पीठ आहे ते घालून घेतलेलं आहे. थोडं पीठ शिल्लक राहतंय, म्हणजे असे आपले 2 बॅच होतात. तर ही पहिली बॅच आहे. तर इथे हे सगळं पीठ व्यवस्थित मी घालून घेतलेलं आहे. थोडं पीठ ह्यामध्ये शिल्लक आहे. तर आता हा सगळा जी कॅरी बॅग आहे ते आपण एकत्र अशी वर गोळा करणार आहोत आणि ह्या साईडनं पीठ बाहेर येऊ नये ह्यासाठी आपण ना वरच्या साईडला इथे लब्बरने ते पॅक करायचं आहे. म्हणजे वरून ज्या वेळेला ना आपण जिलेबी घालू तर त्यावेळेला हे पीठ जे आहे ते बाहेर येणार नाही. तर त्यासाठी इथं मी याला ना असा लब्बर लावून घेणार आहे.
तुम्ही इथे कोणतीही कॅरी बॅग वापरू शकता किंवा दुधाची पिशवी असते ना ती सुद्धा वापरू शकता. खूप छान त्यामध्ये सुद्धा जिलेबी होतात. तर ही जिलेबी बनवण्यासाठी आपल्याला थोडासा खोलगट पण पसरट असा पॅन लागतो, पण माझ्याकडे तसा नाही आहे, म्हणून आपण ज्यामध्ये हे डोसे तयार करतो ना तर तोच पॅन मी इथं वापरलेला आहे. आणि यामध्ये बघा पॅन भरून मी इथं तेल घेतलेलं आहे. तर आता तेल जे आहे ते अगदी कडकडीत गरम झालेलं हवं आहे. जर कडकडीत तेल गरम झालेलं नसेल तर अजिबात जिलेबी फुगत नाही, ती अशी चपटी बनून तयार होते. आता इथे जे आपण भरून घेतलेल्या बॅगमध्ये जे मिश्रण आहे त्याचं जे पुढचं टोक आहे ना ते आपण कट करून घेणार आहोत. कितपत आपल्याला जिलेबी जाड किंवा अगदी पातळ हवी आहे ह्या साईजमध्ये आपण पुढचं टोक आहे ते कट करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने ना ह्या पॅनमध्ये आपण ह्या जिलेबी घालून घेणार आहोत. तर ना अगदी कडकडीत इथं मी हे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि जिलेबी घालूपर्यंत आता हे मी जे गॅस आहे तो मीडियम केलेला आहे. आणि आता ह्या सगळ्या संपूर्ण जिलेबी आपण ह्या पॅनमध्ये व्यवस्थित अशा घालून घेऊया. अजिबात तेल ह्यातून बाहेर येत नाही, त्यामुळे काहीच घाबरायची आवश्यकता नाही. तर जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपण ही जिलेबी आहे ती गोल आकारामध्ये घालून घेण्याचा प्रयत्न करूया. तर जितक्या ह्यामध्ये जिलेबी मावतील तितक्याच इथे मी ह्या जिलेबी आहेत त्या घालून घेणार आहे. आणि बघा सुरुवातीला घातलेली ही जी जिलेबी आहे ना ती आपोआप अशी तरंगून वर आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीने ना एखादा असा चिमटा घ्यायचा आणि त्याने ना ही जिलेबी आहे ना ती आपण पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित अशी तळून घेणार आहोत. बघा अगदी परफेक्ट अशी तर आपल्या ह्या जिलेबी आहेत ना त्या तयार झालेल्या आहेत. खूप जर डार्क कलर जर काढला तर जिलेबीचा कलर सुद्धा ना पाकात घातल्यानंतर सुद्धा अगदी डार्क वाटतो. तर बघा ही ना खूप डार्क अशी झालेली आहे, तर नंतर सुद्धा ना ह्याचा कलर खूप असा डार्क होतो. तर त्यामुळे अगदीच डार्क कलरवर आपल्याला हे काढायचं नाही. पण इथे ह्या दोन जिलेब्या ना थोड्याशा डार्क झालेल्या आहेत. आता ह्या गरम गरम जिलेब्या ना ह्या गरम गरम पाकामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर बघा आता ही जी जिलेबी काढलेली आहे ना तर ह्या कलरवर आपण जिलेब्या काढल्या तर त्या अजिबात जास्त डार्क होत नाहीत, अगदी पाकामध्ये घातल्यानंतर छान कलर येतो त्यांना. डार्क असला तरीसुद्धा काही हरकत नाही, त्यासुद्धा खूप छान लागतात. तर इथं सगळ्या जिलेब्या ना ह्या पाकामध्ये काढून घेतल्या आणि चमच्याने ना आपण ह्याला वर खाली करून घेणार आहोत, म्हणजे ना ह्या छान पाकामध्ये ना मुरल्या जातात आणि ह्या तरंगून वर येऊ नयेत ह्यासाठी असा चमचा ठेवायचा, म्हणजे त्या व्यवस्थित आपली दुसरी बॅच होईपर्यंत ह्यामध्ये व्यवस्थित मुरून राहतात. तर आता आपण इथे दुसरी बॅच सुद्धा घालून घेऊया. तर बघा अशा पद्धतीनं ना आपण ह्या सगळ्या जिलेब्या आता बघा ह्याचा आकार सुरुवातीपेक्षा कितीतरी छान येत आहे. ज्यावेळेला आपण सुरुवातीला घालतो ना जिलेबी तर त्यावेळेला थोडंसं आकार इकडे तिकडे होऊ शकतो, पण काहीच हरकत नाही, जिलेबी तर आहे, चव तर तीच राहणार आहे. पण आता बघा ह्या जिलेबींचा आकार खूप छान झालेला आहे आणि तेलाचं टेम्परेचर अगदी कडक असल्यामुळे अजिबात त्या चप्पट होत नाहीत, तर अगदी चांगल्या व्यवस्थित अशा फुगल्या जातात आणि छान अगदी त्या पाकामध्ये मुरल्यानंतर छान रसरशीत सुद्धा होतात. तर आता ह्या पॅनमध्ये मावतील इतक्या मी ह्या जिलेबी इथं घालून घेतलेल्या आहेत आणि बघा अगदी थोड्या वेळानंतर आपण ना ह्या अशा पलटून घेणार आहोत. तुमच्याकडे जर चिमटा नसेल तर तुम्ही ना अशा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा ह्या पलटून घेऊ शकता. तर इथे ह्या सगळ्या जिलेबी आपण अशाच पद्धतीने पलटून घेऊया. तर बघा, सुरुवातीला ज्यावेळेला आपण जिलेबी केली होती तर त्यातली 2-3 जिलेबी अशा डार्क कलरवर झाल्या होत्या, पण ह्या जिलेबी आपण अजिबात डार्क करणार नाही आहोत. आता ह्या जिलेबी आपल्या तळतायत तोपर्यंत आपण पहिल्यांदा ज्या पाकामध्ये जिलेबी घातल्या होत्या त्या अशा चाळणीवरती ना नितळत ठेवायच्या आहेत. त्या छान अशा पाकामध्ये मुरल्या सुद्धा गेलेल्या आहेत आणि चाळणीवरती नितळल्यामुळे ना त्याचा जो एक्स्ट्राचा पाक आहे तो नितळून खाली येतो. आता ह्या सुद्धा जिलेबी ना आपण लगेचच ना गरम गरम आहेत तोपर्यंत मी अशा ह्या काढून घेणार आहे आणि एकदमच आपण त्या सुद्धा पाकात घालून घेणार आहोत. तर आता इथं आपण जिलेबी बनवून तयार झालेले आहेत. गॅस बंद केला आता आणि बघा त्या सुद्धा जिलेबी मी पाकामधून बाहेर काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही आता कलर बघू शकता जिलेबींचा. आणि हे बघा खाली ना असा हा पाक आहे एक्स्ट्राचा, तो खाली पडतो भांड्यामध्ये. तर ते बघा जिलेबी अगदी परफेक्ट आणि छान झालेले आहेत आणि पाक आहे ना तो अगदी आतपर्यंत मुरला गेलेला आहे. जी आपण सुरुवातीला केलेली होती ना ती जिलेबी आहे. अगदी थोडासा ह्याचा ना कलर आहे बघा थोडासा डार्क आलेला आहे, पण तुम्ही बघू शकता ही सुद्धा जिलेबी अगदी कुडकुडीत झालेली आहे आणि पाक बघा अगदी आतपर्यंत असा जिलेबीमध्ये मुरला गेलेला आहे. ते बघा अशा पद्धतीने ना पाक अगदी आतपर्यंत गेलेला आहे, कारण जिलेबी ज्या आहेत ना अजिबात चप्पट झालेल्या नाहीत, तर अगदी चांगल्या पोकळ अशा झालेल्या आहेत. तर बघा 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी असू दे, आपल्या घरी आवर्जून ही जिलेबी आणली जाते. आपले बाबा आणतात किंवा आता आपले मिस्टर आपल्या घरी जिलेबी घेऊन येतात. पण नक्की तुम्ही सुद्धा ह्या 15 ऑगस्टला ही जिलेबी घरच्या घरी बनवून सगळ्यांना ह्या जिलेबीचा आस्वाद घेऊ द्या. खूप छान जिलेबी तयार होतील याची मला खात्री आहे. आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान पारंपरिक आणि प्रमाणबद्ध रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.